माघी गणपती निमित्त बोरिवलीतील गट क्रमांक 11चे शाखाध्यक्ष राजू माने यांच्या संकल्पनेने मागील 14 वर्षांपासून काजूपाडा येथे गणेश जयंतीच्या निमित्ताने गणपतीची स्थापना केली जाते. असंख्य स्थानिक भक्तगण या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येतात. तर सायंकाळी 5 वाजल्यापासून हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमांमध्ये किमान 5 ते 6 हजार महिला भाग घेत असतात आणि त्यानंतर महाप्रसादाचा देखील लाभ भक्तांकडून घेतला जातो.
साधारण 12 ते 14 वर्षापूर्वीपासून आपली गणेशाची स्थापना आपण केलेली आहे आणि आता तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आपण शाखेमध्ये, आपले मी शाखाध्यक्ष आहे या विभागाचा, तर या शाखेमध्ये आपण स्थापना केलेली आहे. गणेश जयंती, माघी गणेश जयंती निमित्ताने आपण गणेशाची स्थापना करतो आणि मनोभावे पूजा करतो. त्यासाठी विभागातील असंख्य नागरिक आज रांगा लावून दर्शन घेतात आणि महिलांचा तर भरपूर प्रतिसाद उत्तम आहे. कारण
कशा प्रकारे पूर्ण जे आजचा दिवस आहे त्याचा कशा प्रकारे पूर्ण दिनचर्या असते, काय काय आपण या
सकाळी आपली 5लाच आपण स्थापनेची पूजा करतो. त्यानंतर अभिषेक होतो. त्यानंतर दुपारी आरती झाल्यानंतर हळदी कुंकवाची मोठ्या प्रमाणात तयारी असते, कारण महिलांची एवढी.